नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारा उपवासाचा रताळ्याचा किस. तुम्हाला ऑफिसची सकाळी घाई असेल तरी सुद्धा हा किस तुम्ही अगदी सहजपणे बनवू शकता. इतकीही सोपी रेसिपी आहे आणि खायला सुद्धा अगदी चटपटीत लागतो. रताळ्याचा किस आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, परंतु आज आपण इथे लाल तिखटाचा अगदी चटपटीत होणारा रताळ्याचा किस बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन रताळे स्वच्छ असे धुवून घेतलेली आहेत. सुरुवातीला आपण या रताळ्याचे दोन्ही बाजूचे देठ कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर रताळ्याची साल सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे मी दोन्ही रताळ्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर आता हे रताळं आपण अगदी जाड अशा किसणीने किसून घेणार आहोत. त्यामुळे आपला रताळ्याचा किस थोडासा जाडसर असा पडतो. त्यामुळे आपण जेव्हा ही किस बनवत असतो किंवा त्याला फोडणी देत असतो तेव्हा त्याचा जास्त लगदा होत नाही, त्यामुळे जाडसर हा किस किसायचा आहे. तर इथे आपले दोन्ही रताळे किसून झालेले आहेत. तर हा रताळ्याचा किस काळा पडू नये म्हणून यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर आपण आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये हा रताळ्याचा किस घेऊयात आणि त्यामध्ये आपण पाणी घालूयात. तर तुम्ही ते बघू शकता, पाणी घातल्यानंतर मी त्याला हाताने अगदी स्वच्छ असं धुवून घेणार आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही त्याला दोन ते तीन वेळा हा किस धुवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा रताळ्याचा किस स्वच्छ असा धुवून झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र दिसतो आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी मी इकडे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप घालूयात. तर इथे तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा चालेल. तूप आपलं वितळलं गेलं की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला रताळ्याचा किस हाताने पिळून घ्यायचा आहे आणि हा सर्व किस आपण या तुपामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण याला अगदी व्यवस्थित असं तुपामध्ये दोन मिनिटांसाठी परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी दोन मिनिटांनंतरच आपला किस आहे याचा कलर थोडासा बदललेला आहे, थोडासा तुम्हाला पिवळसर हा कलर दिसत आहे. तर आता आपण यामध्ये घालूयात काळं मीठ किंवा त्याला सैंधव मीठ आपण म्हणू शकता. तर हे मीठ घातल्यानंतर आपण त्याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर इथे महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये पाणी वापरणार नाही, अगदी वाफेवरतीच हा रताळ्याचा किस आपला अगदी व्यवस्थित असा शिजला सुद्धा जातो. तुम्ही ते बघू शकता, त्याला अगदी व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे, त्यामध्येच हा आपला किस शिजून तयार होतो. आता आपण याचं झाकण काढायचं आहे आणि त्याला एकदा हलवून घेऊयात.
तरी ते तुम्ही बघू शकता आपला किस अगदी व्यवस्थित असा शिजला सुद्धा गेलेला आहे. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर इथे मी अर्धा चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट सुद्धा कमी जास्त करू शकता. लाल तिखटाऐवजी तुम्ही ते हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी चार चमचे इतका दाण्याचा कूट थोडासा जाडसर कुटून घेतलेला हा कूट घातलेला आहे आणि त्याला परत एकदा आपण असं थोडंसं परतून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता हा आपला रताळ्याचा किस अगदी दहा मिनिटाच्या आतमध्येच हा तयार होतो. खायला सुद्धा अगदी चटपटीत लागतो. जरी तुम्हाला ऑफिसची घाई असेल तरी सुद्धा हा किस तुम्ही सहजपणे बनवू शकता. आणि आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि वरून थोडंसं यावरती आपण लिंबू पिळूयात, त्यामुळे त्याची चव अजूनच छान येते. अशा प्रकारे आपला अगदी झटपट होणारा एकदम चटपटीत असा उपवासाचा रताळ्याचा किस बनवून तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की किस बनवून बघा, अगदी छान होतो आणि तुम्ही सहजपणे बनवू सुद्धा शकता. इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर आता हा आपण किस एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हा किस तुम्ही दह्यासोबत किंवा तळलेल्या हिरव्या मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असाच खायला सुद्धा खूप छान लागतो. तर ही रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हं शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. तुम्हाला अजून उपवास रेसिपी पाहायच्या असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही उपवास रेसिपी पाहू शकता. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.